नमस्कार मंडळी, तर आपल्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर मी आज बनवणार आहे गोवा पापलेटचं कालवण. तर बघूया आपण रेसिपीकडे डायरेक्ट वळूया. इथे मी पातेला ठेवलेला आहे चुलीवर आणि आता मी याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे. आता तेल गरम झालेलं आहे. इथे मी गोवा पापलेट तुम्हाला सांगते की गोवा पापलेट म्हणजे ब्लॅक पॉम्फ्रेट, म्हणजे काळ्या कलरचा असतो, गडद काळा नसतो, एक सिल्वर कलरमध्ये जसा असतो, सिल्वर डार्क सिल्वरमध्ये. तर मी तो पापलेट यूज केलेला आहे आणि आमच्या इथे त्याला गोवा पापलेट बोलतात. तर इथे मी लसूण आणि आलं आणि टोमॅटो टाकलेला आहे फोडणीवर. आता हे आपण व्यवस्थित थोडं शिजवून घ्यायचं आहे तेलामध्ये. टोमॅटो शिजला गेला पाहिजे, म्हणजे थोडा नरम झाला पाहिजे. तर आपण हे शिजवून घेऊयात. आणि इथे मी लाल तिखट टाकलेला आहे एक चमचा, एक दीड चमचा आपल्याला लाल तिखट टाकायचा आहे. आणि याच्यात घेतलेली आहे मी हळद. हळद मी इथे अर्धा चमचा टाकलेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत पॉम्फ्रेटचे तुकडे आणि बटाटा. हे मी फोडणीवरच टाकते आहे बटाटा, म्हणजे आपल्याला मसाला चांगला लागेल बटाट्यांना. ते आपण मिक्स करून घेऊयात. हे बघा, छान मस्त रंग आलेला आहे आणि तुकड्यांना सुद्धा आपला मसाला लागलेला आहे. आता आपण खडा मीठ टाकणार आहोत त्याच्यामध्ये चवीनुसार. आणि मी आता याच्यामध्ये पाणी टाकत आहे बटाटा आणि आपल्या तुकड्या शिजवण्यासाठी. तर ह्या बघा, तुम्ही बघू शकता तुकड्या, ह्या बघा. आता मी हे शिजवायला ठेवीन. तर आपल्या कोकणामध्ये मासे किंवा नारळाचे पदार्थ ह्या गोष्टी खूप असतात आणि आपण त्या गोष्टी करतो. परत गावाकडचं निसर्ग सौंदर्य ते आपल्याला भावतं.
तर इकडे मी झाकण ठेवला होता. एक 15-20 मिनटं मी हे शिजत ठेवलं. जेव्हा बटाटा माझा शिजला गेला तेव्हा मी झाकण काढलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता मस्त आपले पॉपलेट झालेले आहेत. हे बघा, छान कलरसुद्धा आलेला आहे. आता मी ह्याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेत आहे. आता हे आपल्याला खाण्यासाठी तयार आहे. तर माझी ही रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. तर गरमागरम आपला गोवा पापलेटचा रस्सा आणि तांदळाची भाकरी तयार आहे. तर या खायला.